शिक्षक बांधवांचं, जे की भावी शिक्षक होऊ इच्छितात त्या सर्वांसाठी अतिशय आनंदाची बातमी. शिक्षक मित्र हो, आपण मागील दोन ते तीन वर्षापासून शिक्षक भरतीच्या प्रतीक्षेत आहात. टी ई टी परीक्षा होऊनही जवळपास एक वर्ष लोटलं आणि इतक्या प्रतीक्षेनंतर पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात आपल्याला आज पाहायला मिळते. सर्वप्रथम आपण जो संयम ठेवलेला आहे किंवा जी प्रतीक्षा केलेली आहे ते शब्दात व्यक्त करणं शक्य नाही, परंतु लवकरच जाहिरात निघाली म्हणजे भरती होणार हे निश्चित आहे. आणि हे दोन हजार बावीस पासून आपण म्हणतोय, परंतु चार जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आपल्याला रायगड आणि बुलढाणा जिल्ह्याच्या जाहिराती पाहायला मिळत आहेत. त्यामधली जाहिरात, त्याचबरोबर आरक्षण निहाय रिक्त पदांचा तपशील, पात्रता या संदर्भामध्ये या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत. जर आपण या ठिकाणी पाहत असाल तर शिक्षक भरती जाहिरात दिनांक चार जानेवारी दोन हजार चोवीस ची ही जाहिरात असून यामध्ये एज्युकेशन ऑफिसर प्रायमरी रायगड, तर या व्यवस्थापनाच्या शाळामध्ये खालील नमूद केलेल्या पदासाठी आवश्यक शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण करीत असलेल्या व पवित्र प्रणालीमध्ये नोंदणी केलेल्या पात्र उमेदवाराकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. म्हणजे या जाहिरातीमध्ये आपणास आपली शैक्षणिक व्यावसायिक अर्हता, त्याचबरोबर पवित्र प्रणालीमध्ये आपली नोंदणी असेल तरच आपण या ठिकाणी अर्ज करू शकतात. तर याचा जर आपण या ठिकाणी तपशील पाहिला तर यामध्ये आपल्याला लक्षात येईल, आरक्षण निहाय रिक्त पदाचा तपशील आपण सुरुवातीला समजून घेऊयात. नेमकं काय आरक्षण आहे, कोणत्या पद्धतीने या ठिकाणी आपल्याला जागा रिक्त आहेत. तर या ठिकाणी पहिला प्रवर्ग जर आपण पाहिला तर तो आहे अनुसूचित जाती. अनुसूचित जाती अनुसूचित जातीमध्ये महिलांसाठी या ठिकाणी चाळीस जागा दिलेल्या आहेत.
माजी सैनिक वीस जागा आहेत, अंशकालीन कर्मचारी तेरा, प्रकल्पग्रस्त सात, भूकंपग्रस्त तीन, खेळाडू सात, समांतर आरक्षणाव्यतिरिक्त त्रेचाळीस आणि टोटल एकशे तेहतीस रिक्त जागा अनुसूचित जातीमध्ये या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहेत. यानंतर पुढचा प्रवर्ग जर आपण पाहिला, अनुसूचित जमाती, यामध्ये महिला त्रेपन्न, माजी सैनिक वीस जागा दिलेल्या आहेत, अंशकालीन कर्मचारी अठरा, प्रकल्पग्रस्त नऊ, भूकंपग्रस्त चार, खेळाडू नऊ आणि इतर उर्वरित सत्तावन्न अशा एकूण एकशे शहात्तर जागा या ठिकाणी उपलब्ध आहेत. तर बारकाईनं हे समजून घ्या, कारण आपला प्रवर्ग त्याचबरोबर समांतर आरक्षण असेल या सर्व बाबी आणि मग किती जागा रिक्त आहेत त्याप्रमाणे आपल्याला आपला पसंती क्रमांक द्यावा लागणार आहे. इतरही सर्व जिल्ह्यांच्या जाहिराती लवकरच आपल्याला पाहायला मिळतील, परंतु प्रत्येक जिल्ह्याचा बारकाईनं अभ्यास करणं गरजेचं आहे. यानंतर अनुसूचित जमाती पेसा, यामध्ये कोणतीही या ठिकाणी रिक्त जागा नाही. त्यानंतर विमुक्त जाती अ विजा, यामध्ये महिला अकरा जागा आहेत, माजी सैनिक पाच, अंशकालीन चार, प्रकल्पग्रस्त दोन, भूकंपग्रस्त दोन, एकच जागा आहे या ठिकाणी, खेळाडू दोन, समांतर आरक्षणाशिवाय अकरा आणि टोटल आहेत एकूण छत्तीस जागा. यानंतर भटक्या भज ब, भज क आणि भज ड या संदर्भामध्ये आपण माहिती घेऊयात. तर या ठिकाणी ही सर्व माहिती पाहत असताना आपल्या लक्षात आलं असेल की जाहिरातीमध्ये अगदी डिटेलमध्ये या ठिकाणी विवरण दिलेलं आहे किंवा प्रत्येक बाब या ठिकाणी आपल्याला सांगितलेली आहे. तर भज ब, क आणि ड यामध्ये जर आपण माहिती घेतली तर भज ब मध्ये एकही जागा या ठिकाणी रिक्त नाही. भज क चा विचार केला तर या ठिकाणी एक जागा महिलांसाठी रिक्त आहे. इतर मागास या ठिकाणी शून्य जागा आहेत. भज ड साठी एकही जागा नाही. त्यानंतर ई डब्ल्यू एफ म्हणजे ई डब्ल्यू एस साठी या ठिकाणी सव्वीस, तेरा, नऊ, चार, दोन, चार, तीस आणि अठ्ठ्याऐंशी एकूण अठ्ठ्याऐंशी जागा या ठिकाणी उपलब्ध आहेत. यानंतर पुढचा जो प्रवर्ग आहे तो म्हणजे खुला. खुला प्रवर्गाचा जर विचार केला आपण तर खुल्या प्रवर्गामध्ये महिलांसाठी एकशे सदुसष्ट जागा आहेत.
त्याचबरोबर इतर सर्व आरक्षण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. तर शहाऐंशी, छप्पन, अठ्ठावीस, दहा, अठ्ठावीस, एकशे शहाऐंशी आणि टोटल पाचशे एकसष्ट जागा उपलब्ध आहेत खुला. यानंतर जर आपण दिव्यांग पाहिलं, आपण या ठिकाणी पहा दिव्यांगासाठी जागा ज्या दिलेल्या आहेत यामध्ये अस्थिव्यंग दहा जागा, कर्णबधीर दहा जागा, अल्पदृष्टी दहा, त्यानंतर इंटेलेक्च्युअल डिसेबिलिटी म्हणजेच I D साठी दहा आणि मल्टिपल डिसऑर्डर यासाठी दहा, एकूण या ठिकाणी या पन्नास जागा दिलेल्या आहेत. त्याचबरोबर अनाथ एक टक्के, यामध्ये अनाथ संस्थात्मक आणि अनाथ संस्थाबाह्य, तर यामध्ये पण या सर्व जागा दिलेल्या आहेत. म्हणजे पाच पाच जागा आहेत ह्या. टोटल या सर्व जागांचं जर आपण एकूण पाहिलं तर नऊशे अठ्ठ्याण्णव इतकी संख्या आहे. एकूण जागा नऊशे अठ्ठ्याण्णव म्हणजे जवळपास एक हजार रिक्त जागा या ठिकाणी रायगड जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतील. यानंतर आपल्याला पुढील जर माहिती पाहिली तर पुढील माहितीमध्ये आपणास व्यावसायिक, शैक्षणिक पात्रता, विषय, पदवीनिहाय रिक्त पदांचा तपशील, म्हणजे ह्या झाल्या एकूण आरक्षण निहाय जागा. पण आता व्यावसायिक पात्रता असेल, शैक्षणिक पात्रता असेल किंवा पदवी, तर यामध्ये पण आपण या बाबी समजून घेणार आहोत. तर जो पहिला भाग आहे तो म्हणजे माध्यम. तर या सर्व जागा ज्या आहेत त्या मराठी माध्यमासाठीच आहेत. मराठी माध्यम म्हणजे शाळाही मराठी माध्यम. आता पद जर पाहिलं, अंडर ग्रॅज्युएट टीचर एक ते चारच्या शाळा असतील किंवा एक ते पाचच्या शाळा असतील त्यांच्यासाठी पेमेंटचा जर विचार केला तर सोळा हजार रुपये हे पेमेंट असणार आहे. अनुदानाचा प्रकार ॲडेड म्हणजे शासकीय थोडक्यात. विषय ऑल सब्जेक्ट शिकवायचे असतात एक ते चार किंवा एक ते पाच साठी. शिकवण्याचं माध्यम आहे इंग्रजी, म्हणजे या ठिकाणी शाळा मराठी माध्यमाच्या आहेत परंतु जो काही कोटा आहे राखीव त्या पद्धतीने या ठिकाणी इंग्लिश माध्यमासाठी एकशे साठ जागा. आवश्यक शैक्षणिक पात्रता आहे एच एस सी बारावी आणि व्यावसायिक पात्रता आहे डिप्लोमा. यानंतर पुढचा जो भाग आहे तो म्हणजे मराठी अंडर ग्रॅज्युएट टीचर एक ते चार साठीच पेमेंट सोळा हजारच असणार आहे, ऑल सब्जेक्ट. परंतु इथं जे माध्यम असणार आहे ते म्हणजे मराठी. वरच्या इंग्लिश मीडियमच्या विद्यार्थ्यासाठीच्या जागा आहेत आणि खालच्या मराठी मीडियमसाठी. एच एस सी बारावी झालेली असावी शैक्षणिक पात्रता आणि व्यावसायिक पात्रता डिप्लोमा. पाचशे अडोतीस जागा दिलेल्या आहेत. यानंतर पुढे मराठी माध्यमाच्या शाळा ग्रॅज्युएट टीचर सहा ते आठ साठी. आता सहा ते आठ साठी या ठिकाणी पहा, मराठी मराठी विद्यार्थ्यासाठीच मराठी शाळेमध्ये आणि शिकवायचे विषय आहेत mathematics अँड सायन्स, म्हणजे विज्ञान गणितासाठी विशेषतः. आणि या जागेसाठी ग्रॅज्युएशन पहा, म्हणजे याला ग्रॅज्युएशन कंपल्सरी आहे आणि व्यावसायिक पात्रता आहे डिप्लोमा ऑब्लिक ग्रॅज्युएशन, पेपर दोन. आणि आपण नेमकं काय क्वालिफाय झालं पाहिजे हे पण महत्वाचं आहे या ठिकाणी, कारण पहा सी टी ई टी आणि टी ई टी मध्ये एक ते पाच साठी फक्त C T E T paper एक, C T E T paper एक, टी ई टी पेपर एक आणि C T E T paper एक. परंतु सहा ते आठ साठी जर जागा असेल तर टी ई टी पेपर दोन मॅथ सायन्स विषय घेऊन पास असलं पाहिजे आणि C T E T paper दोन मॅथ सायन्स सब्जेक्ट घेऊन पास असलं पाहिजे. या सर्व याच्यामध्ये आपण कुठं बसतात किंवा आपल्याला कुठं संधी मिळेल हे शोधणं गरजेचं आहे. भले काही कारणास्तव आपल्या भावना दुखावल्या असतील, आपल्या मनामध्ये काही गैरसमज असू शकतात किंवा काही चुकीचं होत असेल, मान्य आहे, परंतु यातूनही एक पॉझिटिव्हनेस की जागा निघाल्यात, आपण कुण्या जिल्ह्यामध्ये कुण्या कॅटेगरीमधून कुठं आपल्याला जास्तीची संधी मिळेल या पद्धतीने आपण प्रेफरन्स देणं गरजेचं आहे. यानंतर पुढचं आहे मराठी ग्रॅज्युएट सहा ते आठ साठीच, पण या ठिकाणी माध्यम आहे इंग्रजी आणि यासाठी छप्पन जागा आहेत. बाकी तुम्ही सर्वजण हुशार आहात, प्रत्येक गोष्ट या ठिकाणी आपल्याला बारकाईने समजून घेणं गरजेचं आहे, कारण चुकीच्या पद्धतीचे विकल्प देऊन आपण जवळच्या जिल्ह्यामध्ये जरी मिळत असतील तरी दूर जाऊ शकतात आणि जवळचा अट्टास करून दूर लागली असती जवळ नाही लागली असं पण होऊ शकतं. त्यामुळं काळजीपूर्वक आपण हे सर्व विकल्प भरणं गरजेचं आहे.
यानंतर सर्वसाधारण सूचना महत्त्वाच्या आहेत. सर्वसाधारण सूचनामध्ये जी पहिली सूचना आहे पहा, यामध्ये अभियोग्यता व बुद्धिमापन चाचणी दोन हजार बावीस टेट प्रविष्ट झालेल्या उमेदवारांपैकी ज्या उमेदवाराची पवित्र प्रणाली या संकेतस्थळावर वैयक्तिक माहिती नोंदवून स्वयंप्रमाणित केले आहे, म्हणजे यापूर्वी आपल्याला स्वयंप्रमाणित करायच्यासाठी संदर्भात पण आपण व्हिडिओ दिला होता, माहिती दिली होती आणि आपण सर्वांनी केलेलंच आहे. कारण आपण परीक्षा देतोय, वेटिंग करतोय, म्हणजे आपल्याला काळजी आहे. आणि माझ्या माहितीस्तव Genius Maths सोबत म्हणजे आपल्या चॅनल सोबत असणाऱ्या मॅक्झिमम विद्यार्थ्यांना यावेळेस नियुक्ती मिळणार आहे. विद्यार्थ्यांना बऱ्याच वेळेस असं होतं की आपल्याला नोकरी लागेल का नाही याची चिंता असते, परंतु मी नेहमीच सुरुवातीपासून सांगतोय, जीनियस मॅथचे जे काही विद्यार्थी आहेत, जीनियस मॅथवर ज्यांचा विश्वास आहे, ज्यांनी ज्यांनी जीनियस मॅथचे व्हिडिओ पाहून टीईटी पास झालेत, टेटला चांगले मार्क मिळालेत, आपल्या सर्वांना ही नोकरी लागणार आहे. आपण इतका संयम ठेवलाय, नक्कीच काही कालावधीमध्ये आपण शाळेवर जॉईन पण असाल. तर हे काही सर्वसाधारण जे नियम आहेत हे आपण समजून घेऊयात. यानंतर दुसरा जो नियम आहे यामध्ये सर्वसाधारण सूचना, इच्छुक अर्हता धारण करणारे उमेदवार ऑनलाईन जाहिरातीच्या अनुषंगाने पात्र असलेल्या पदासाठी पसंती क्रमांक नमूद करून पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करतील. म्हणजे जे इच्छुक आहेत आणि तुम्ही जर पात्र असाल तर आपल्याला या ठिकाणी ऑनलाईन अर्ज करायचा आहे. यानंतर तिसरी सूचना आहे, इयत्ता पहिली ते पाचवी व इयत्ता सहावी ते आठवी या गटातील पदासाठी अभियोग्यता व बुद्धिमापन चाचणी दोन हजार बावीस परीक्षेपूर्वी शिक्षक पात्रता परीक्षा टीईटी सीटीईटी उत्तीर्ण असणाऱ्या उमेदवारांनाच अर्ज करू शकतील. डिसेंबर दोन हजार बावीस मध्ये सीटीईटी करिता प्रविष्ट उमेदवाराचा निकाल मात्र टेट परीक्षेनंतर लागला असला तरी असे उमेदवार अर्ज करण्यास पात्र ठरतील. म्हणजे फक्त डिसेंबर दोन हजार बावीस याच्यासाठी हे ते एक्सक्यूज दिलेला आहे. त्यानंतर चौथा पॉइंट आहे, इयत्ता सहावी ते आठवी या गटातील इतिहास, भूगोल, सामाजिक शास्त्र या विषयासाठी उमेदवार शिक्षक पात्र परीक्षा यांनी टीईटी सीटीईटी सामाजिक शास्त्र विषयक विषय घेऊन टीईटी पेपर दोन, सीटीईटी पेपर दोन उत्तीर्ण आवश्यक आहे. यानंतर सूचना क्रमांक पाच, इयत्ता सहावी ते आठवी गटातील विज्ञान, गणित, विज्ञान विषयासाठी उमेदवार शिक्षक पात्र परीक्षा T E T C T E T गणित विज्ञान घेऊन टी ई टी पेपर दोन, सी टी ई टी paper दोन उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. त्यानंतर इयत्ता सहावी ते आठवी गटातील भाषा या विषयासाठी उमेदवार शिक्षक पात्र T E T C T E T गणित विज्ञान किंवा सामाजिक शास्त्र यापैकी कोणताही विषय घेऊन टी ई टी पेपर दोन, सी टी ई टी paper दोन. म्हणजे पहा, भाषा विषयासाठी जर आपल्याला अप्लाय करायचं असेल तर आपण गणित विज्ञान घेतला असेल किंवा सामाजिक शास्त्र घेतला असेल चालेल, परंतु तुम्हाला गणित शिकवायचं आहे, विज्ञान शिकवायचं आहे, गणित विज्ञान शिकवायचं आहे तर मात्र गणित विज्ञान घेऊनच तुम्ही टी ई टी पेपर दोन, सी टी टी पेपर दोन पास असणं आवश्यक आहे. हे सहा ते आठ साठीच्या सूचना आहेत. यानंतर पुढची सूचना आहे, इयत्ता नववी ते दहावी, इयत्ता अकरावी ते बारावी या गटातील पदासाठी अर्ज करणारा उमेदवार अभियोग्यता बुद्धिमापन चाचणी दोन हजार बावीस स्टेट या चाचणीस प्रविष्ट असणं आवश्यक आहे. म्हणजे त्यांना टी ई टी किंवा सी टी टीची काय अट नव्हती. त्याचबरोबर शैक्षणिक व्यावसायिक अर्हता व अध्यापनाचे विषय, वयोमर्यादा, आरक्षण, अन्य पात्रता, आवश्यक कागदपत्रे इत्यादीसाठी सर्वसाधारण सूचना वेबसाईटवर दिलेल्या आहेत. उमेदवारासाठी सर्वसाधारण सूचना या शीर्षकाखाली त्या उपलब्ध आहेत, तर त्या पद्धतीने आपण सर्व माहिती घेऊ शकतात. त्यानंतर व्यवस्थापनाने जाहिरात दर्शवलेल्या एकूण पदामध्ये दिव्यांग आरक्षण पदाचा समावेश ऑलरेडी आहे. व्यवस्थापनाने जाहिरात दर्शवलेल्या एकूण पदामध्ये अनाथ आरक्षणाच्या पदाचा समावेश आहे. त्याचबरोबर व्यवस्थापनाने जाहिरातीमध्ये दर्शवलेल्या आरक्षणामध्ये व पदसंख्येमध्ये बदल होण्याची शक्यता आहे. म्हणजे हेच म्हणजे सर्वस्व नाही, आणखी भरतीपर्यंत जागा वाढू पण शकतात असा थोडक्यात याचा कमी जास्त अर्थ आहे. त्यानंतर उच्च माध्यमिक व कनिष्ठ महाविद्यालयाच्या अध्यापनाच्या दोन विषयासाठी एक पूर्णकालीन पदाची जाहिरात असल्यास या पदासाठी अर्ज करणाऱ्या उमेदवाराची शैक्षणिक अर्हता दोन्ही विषयामध्ये पदव्युत्तर पदवी किमान द्वितीय श्रेणीमध्ये किमान सेकंड क्लासमध्ये तरी पास होणं आवश्यक आहे. जिल्हा परिषदच्या केंद्र शाळा स्तरावर केंद्रातील अन्य शाळातील शिक्षकांच्या इंग्रजी भाषेच्या अध्यापनाचे तंत्र शिकविण्याकरता नियुक्त करायच्या साधन व्यक्तीची निवडीसाठी शिफारस शासनाने तेरा दहा दोन हजार तेवीस मध्ये तरतूद निकष प्राधान्यक्रम लक्षात घेऊन करण्यात येईल यांची उमेदवारांनी नोंद घ्यावी. आणि शेवटचा मुद्दा आहे, जिल्हा परिषद शाळामध्ये नव्याने नियुक्त होणाऱ्या शिक्षकांना शासन निर्णय शालेय शिक्षण विभाग दिनांक सव्वीस सहा दोन हजार तेवीस मधील तरतुदीनुसार जिल्हा बदलीचा हक्क असणार नाही याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. शेवटचा मुद्दा आणि शेवटचा जो काही पॉइंट आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे, कारण आपण ज्या जिल्ह्यामध्ये लागणार आहात तिथून जिल्हा बदलीचा हक्क असणार नाही. एकवीस सहा दोन हजार तेवीसला जो काही शासन निर्णय आहे यानुसार तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये लागाल त्याच जिल्ह्यामध्ये नोकरी करावी लागेल, जिल्हा बदली होणे नाही. याची पूर्ण खातरजमा करूनच आपल्याला पसंती क्रमांक द्यायचे. यानंतर आपण बुलढाणा जिल्ह्यामधील जी काही रिक्त पदाची जाहिरात आहे ती पण या ठिकाणी पाहणार आहोत. बुलढाणा जिल्हा, तर या ठिकाणी अनुसूचित जातीसाठी महिला आठ, माजी सैनिक चार, अंशकालीन दोन, प्रकल्पग्रस्त एक, भूकंपग्रस्त शून्य, खेळाडू एक, समांतर आरक्षणाव्यतिरिक्त आठ आणि एकूण चोवीस पदं या ठिकाणी उपलब्ध आहेत. अनुसूचित जमातीसाठी एक एकच पद आहे फक्त. अनुसूचित जमाती पेसा एकही पद नाही पेसासाठी. विजा अ एक पण पद नाही, भ ज ब एक पण पद नाही, भ ज क एक पण पद नाही, भ ज ड पद नाही, इतर मागासवर्गीय एकही रिक्त नाही. विमुक्त मागासवर्गीय या ठिकाणी विशेष मागास प्रवर्ग एक पण नाही. ई डब्ल्यू एस यामध्ये महिला दहा, माजी सैनिक पाच, अंशकालीन तीन, प्रकल्पग्रस्त दोन, भूकंपग्रस्त एक, खेळाडू दोन, समांतर आरक्षणाव्यतिरिक्त नऊ आणि टोटल बत्तीस आहेत. खुल्यामध्ये महिला पंचेचाळीस, माजी सैनिक बावीस, अंशकालीन पंधरा, प्रकल्पग्रस्त सात, भूकंपग्रस्त तीन, खेळाडू सात, समांतर आरक्षण पन्नास आणि एकूण एकशे एकोणपन्नास इतक्या जागा रिक्त आहेत. त्यानंतर पुढे जर पाहिलं आपण अस्थिव्यंग्य दोन, कर्णबधीर दोन, अल्पदृष्टी दोन, I D दोन, एम डी झिरो एकूण आठ, अनाथ संस्थात्मक एक आणि संस्था बाहेरच्या दोन, अशा टोटल दोनशे सहा जागा बुलढाणा जिल्ह्यासाठी रिक्त आहेत. तर या पद्धतीनं आणि या ठिकाणी जर आपण भाषा किंवा इंग्रजी मराठी माध्यमाचा विचार करत असाल तर पहा एक ते पाच साठी मराठी मीडियम एकशे पंचवीस जागा दिलेल्या आहेत. त्यानंतर मराठी मीडियम सहा ते आठ साठी अठरा जागा आहेत. पण या ठिकाणी विषय दिलेला आहे इंग्रजी. यानंतर सहा ते आठ साठी सोशल सायन्स, पहा सोशल सायन्सच्या इथं जागा दिलेल्या आहेत. यापूर्वीची आपण रायगडमध्ये सोशल सायन्सच्या जागा दिल्या नव्हत्या, पण इथं फक्त दोन जागा उपलब्ध आहेत. आणि सहा ते आठ साठी mathematics च्या एकसष्ट जागा उपलब्ध आहेत. म्हणजे थोडक्यात सहा ते आठचा जर विचार केला या ठिकाणी बारकाईनं तर सहा ते आठ साठी एकसष्ट दोन त्रेसष्ट, त्रेसष्ट आणि अठरा, एक्क्याऐंशी जागा तर या जवळपास सहा ते आठच्याच आहेत. म्हणजे प्रायमरीला फक्त एकशे पंचवीस जागा या ठिकाणी उपलब्ध आहेत. तर या पद्धतीने आपण ही सर्व माहिती घेतलेली आहे आणि लवकरच तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण रायगड जिल्हा आणि बुलढाणा जिल्ह्यातील रिक्त पदं एक ते पाच साठी, सहा ते आठ साठी त्यांचे विषय, त्यांच्या जे काही महत्त्वाच्या सूचना आहेत याबद्दल या ठिकाणी सविस्तर चर्चा केलेली आहे. पुढेही ज्या ज्या काही जाहिराती येतील त्या तुम्हाला या चॅनलवर पाहायला मिळतील. सर्वप्रथम मी सर्व शिक्षक बांधवांना शुभेच्छा देऊ इच्छितो की आपणास लवकरच नियुक्तीपत्र मिळो आणि आपण लवकरच शाळेवर याल. सर्वांचं त्यासाठी स्वागत पण आहे आणि शुभेच्छा पण आहेत. All the best. लवकरच आपण पुढील ज्या ज्या जिल्ह्याच्या जाहिराती येतील त्यामधील रिक्त पदाचा अहवाल, जे काही महत्त्वाच्या सूचना आहेत आणि पुढील व्हिडिओमध्ये आपण इंग्रजी माध्यम नेमकं कसं गृहीत धरलं जातं किंवा या जाहिरातीसाठी नेमकं काय क्रायटेरिया असणार आहे या संदर्भामध्ये पण बोलणार आहोत. कारण बऱ्याच विद्यार्थ्यांमध्ये इंग्रजीबद्दल नाराजी या ठिकाणी दिसून येत आहे, परंतु त्याचा क्रायटेरिया काय आहे, किती विद्यार्थी ते असू शकतात किंवा याबद्दल सविस्तर पुढील व्हिडिओमध्ये पाहूयात. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनल सोबत राहा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया लवकरच पुढील व्हिडिओत.